परवा इथं उपमुख्यमंत्री महोदयांची सभा झाली. सभा झाल्यानंतर साहेबांनी, थोरात साहेबांनी त्यांच्या भाषणात पण सांगितलं की कशा पद्धतीने आता online M I D C दिल्या जात आहेत. ऑनलाईन जन्माचा दाखला पाहिला होता, ऑनलाईन आम्ही मृत्यूचा दाखला पाहिला होता, ऑनलाईन उत्पन्नाचा दाखला पाहिला होता. आता online M I D C येणार, ऑनलाईन त्याच्यामध्ये फॅक्टऱ्या उभ्या राहणार, ऑनलाईन त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार आणि सगळं काही ऑनलाईन होणार. आता मला सांगा, उद्योगमंत्री महोदय बोलले त्याच्यानंतर काल की बाळासाहेब थोरातांनी दहा एकरात तरी एम I D C करायला पाहिजे होती. अहो, इथं एम I D C आमच्याकडे आहे. औद्योगिक वसाहत आहे, सहकारी औद्योगिक वसाहत आहे, फक्त सरकारी नाही एवढाच फरक आहे. आम्ही सरकारी एम I D सीची मागणी करतोय, नाहीतर सहकारी औद्योगिक वसाहत शंभर एकरामध्ये आमची चालू आहे. चारशे पेक्षा जास्त फॅक्टरी आहेत आणि दहा हजार पेक्षा जास्त कामगार तिथं काम करतायत आणि त्याचे संस्थापक बाळासाहेब थोरात आहेत. अर्धवट माहितीने काहीतरी बोलायचं. आणि कशासाठी एम I D C पाहिजे यांना? एम I D C तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी नको आहे. एम I D C कधी येते? एम I D C आल्यानंतर उद्योगपती येतात, पैसे त्यांना लावावं लागतात, ते पैसे लावतात, शे पाचशे हजार दोन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतात. आणि असं राजकीय वातावरण असेल तर कोणी उद्योगपती येईल का? असे भांडणं असले, मारामाऱ्या असल्या, पोलिसांना मारहाण होत असली, नशाखोरी वाढत असेल तर इथं व्यापार होऊ शकतो का? व्यापारासाठी शांतता असावी लागते, चांगलं वातावरण असावं लागतं, जे मागच्या काळामध्ये थोरात साहेबांनी ठेवलं आणि तेच पुढच्या काळामध्ये ठेवण्याचं काम निश्चितपणाने आम्ही करणार आहे.
संगमनेर सेवा समिती, संगमनेर सेवा समिती.